बांबू सोसायटी ऑफ India च्या Maharashtra चॅप्टरच्या पुढाकाराने पुण्यातील स्वारगेटजवळील गणेश कला क्रीडा मंच येथे गुरुवारपासून पुणे बांबू फेस्टिवल 2025 या उपक्रमाचे आयोजन केले. या फेस्टिवलमध्ये बांबूविषयी माहिती आणि बांबूच्या माध्यमातून टिकाऊ विकासाची वाटचाल याबाबत अधिक माहिती मिळणार आहे, अशी माहिती बांबू सोसायटी ऑफ India च्या Maharashtra चॅप्टरचे अरुण वांद्रे यांनी दिली आहे.
माझं नाव Arun Ishwar Vandre. Bamboo society of India या संस्थेच्या माध्यमातून पुण्यामध्ये गणेश कला क्रीडा मंच या ठिकाणी हे बांबूविषयी महोत्सव हा भरवलेला आहे. हा जो महोत्सव आहे, ह्या महोत्सवामध्ये सर्व प्रकारचं बांबूवरचे वेगवेगळे असे स्टॉल्स ठेवलेले आहेत की याच्यामध्ये बांबू लागवडीपासून ते बांबू तोडून विक्री कसा करावा, बांबूचे कोणती कोणती उत्पादनं तयार होतात, बांबूमध्ये काम करणाऱ्या संस्था कोणत्या कोणत्या आहेत, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बांबूशी क्षेत्राशी निगडीत अशा वेगवेगळ्या संस्था या प्रदर्शनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. हे जे प्रदर्शन आहे हे आज दिनांक 23 जानेवारीपासून ते 26 जानेवारीपर्यंत हे सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत खुलं असणार आहे. आणि याच्यामध्ये बांबूविषयी ज्या काही माहिती किंवा शंका किंवा काही प्रश्न असतील तर ह्या सगळ्या प्रश्नांचं निरसन ह्या बांबूच्या प्रदर्शनाला भेट दिल्यानंतर हे आपल्याला मोठ्या प्रमाणात माहिती घेता येणार आहे.